जय महाराष्ट्र विरोधकांचं म्हणणं आहे की लाडक्या बहिणीला फसवलेलं ला आहे या शासनानं मला वाटतं विरोधकांच्या नजरेमध्ये नेहमीच लाडकी बहीण योजना ही खोबत आलेली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी ही योजना महायुतीच्या सरकारची अतिशय महत्वाकांक्षी अशी योजना आहे आणि आज जवळपास दोन कोटी बावन्न लक्षपेक्षा अधिक महिलांना आम्ही दर महिन्याला हा लाभ त्या ठिकाणी पोहोचवत आहोत खर तर विरोधकांनी तर अशा पद्धतीच्या सुद्धा वावड्या उठवल्या होत्या किंवा अशा पद्धतीचा सुद्धा अपप्रचार सुरू केला होता की निवडणुका झाल्यानंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर महायुतीचं सरकार ही योजना बंद करेल अशा पद्धतीचा अपप्रचार त्यांनी सुरू केला होता तर, तर त्या अपप्रचाराला कुठेही बळी पडू नये असं आम्ही सर्व लाडक्या बहिणींना आवाहन करत होतो आणि आज खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारच्या वतीने आदरणीय अर्थ व नियोजन मंत्री उपमुख्यमंत्री अजितदादांनी आपला कारकीर्दीतला अकरावा अर्थसंकल्प सादर करत असताना लाडक्या बहिणीच्या साठी मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण या योजनेसाठी जवळपास छत्तीस हजार कोटींची तरतूद ही त्यांनी यंदाच्या वर्षासाठी केलेली आहे आणि निश्चितपणाने ही करत असताना ही योजना कुठेही बंद होणार नाही जो प्रचार विरोधकांकडून करण्यात आलेला होता की डिसेंबर महिन्यानंतर या योजनेचा लाभ मिळणार नाही या उलट जानेवारी असेल त्याचबरोबर फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा एकत्रित असा लाभ याचं वितरण सुद्धा आम्ही दोन दिवसापूर्वी सुरू केलेलं आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे हे त्या ठिकाणी दोन दिवसातच पोचलेले आहेत आणि मार्च महिन्याचे पंधराशे सुद्धा हे पोचवण्याचं काम सुद्धा प्रगती पथावर आहे त्याच्यामुळे ही योजना ही महायुतीच्या सरकारची महत्वाकांक्षी योजना जी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली अशाच पद्धतीनं कार्यरत राहणार आहे आणि तेच आपल्याला आजच्या अर्थसंकल्पातून पाहायला की रुपये मिळालं या अर्थसंकल्पात काय कारण आहे मिळणार या राखीपाई योजनेच्या माध्यमातून कारण विधानसभेत आपला जो जाहीरनामा होता त्याच्यामध्ये चा उल्लेख होता त्यामुळे स्पेसिफिक मला आपल्याला आवर्जून त्यानिमित्ताने आणि आपल्या माध्यमातून सर्व आमच्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी सांगायचे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे दोन्हीही उपमुख्यमंत्री असतील मंत्रिमंडळातील सर्व आम्ही त्या ठिकाणी मंत्री महोदय असू आम्ही सगळ्यांनी सुरुवातीपासूनच ही मंत्री मंत्री आ, योजना अधिकाधिक यशस्वी पद्धतीनं राबवण्याचा प्रयत्न हा केलेला आहे पुढेही आम्ही त्याच पद्धतीनं हा प्रयत्न करत राहणार पंधराशेचा हप्ता हा महिलांच्या थेट खात्यामध्ये निवडणुकीच्या नंतर सुद्धा जवळपास तीन ते चार हप्ते हे महिलांच्या खात्यामध्ये आज वितरित झालेले आहेत आणि त्याची प्रक्रिया सुरू आहे अशाच पद्धतीने ही योजना पुढेही सुरू राहणार आहे एकवीसशेच्या बाबतीतली जी भूमिका आहे ती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी अजितदादांनी शिंदे साहेबांनी सुद्धा वेळोवेळी मांडलेली आहे एखादी महत्वाकांक्षी योजना ज्यावेळेला आपण आणत असतो त्यावेळेला त्याचा योग्य तो निर्णय राज्याचे मुख्यमंत्री आणि महायुतीचा सरकार ज्या वेळेला घेईल त्यावेळेला विभागाच्या वतीने आम्ही ते निश्चितपणाने या ठिकाणी घोषित करू आज पंधराशेचा लाभ देत असताना सुरुवातीला तर विरोधक म्हणायचे की हे पंधराशे पण तुम्हाला मिळणार नाहीत पण त्यानंतर आम्ही ही योजना यशस्वीरित्या राबवली त्याच्यानंतर म्हणायचे की निवडणुकीच्या नंतर ही योजना बंद होणार पण आज दोन कोटी बावन्न लक्ष महिलांपर्यंत आम्ही हा लाभ त्या ठिकाणी पोचवत आहोत आणि आज छत्तीस हजार कोटींची जी तरतूद अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे जेणेकरून ही योजना अशाच पद्धतीनं पुढे सुरू राहावी त्यामुळे आम्ही कुठलाही महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींना फटका दिलेला नाहीये एक एकविशेचा योग्य तो निर्णय जाहीरनामा किंवा एखादा ज्या वेळेला तुम्ही वचननामा ते पुढच्या पाच पंचवर्षी या संबंध या याच्यातून दृष्टिकोनातून तो ठेवलेला असतो त्यामुळे त्या बाबतीतला योग्य तो निर्णय हा महायुतीचं सरकार हे निश्चितपणाने घेईल पण आपल्या माध्यमातून मला लाडक्या बहिणींना सांगायचंय की ही योजना कधीही बंद होणार नाही आणि महायुतीच्या सरकारकडून अशाच पद्धतीनं चालू राहील या उलट या अर्थसंकल्पांमध्ये महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून उमेद भवन असतील अस्मिता भवन असेल त्याचबरोबर त्यांना सक्षम करण्याच्या दृष्टीतून आर्थिक साक्षरता आणणं असेल हे सगळे उपक्रम हाती घेण्यासाठी सुद्धा भरीव तरतूद ही या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे त्यामुळे महिलांना अधिकाधिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करतो आपल्या माहितीसाठी मला सांगायचंय की मार्च महिन्यापर्यंतचा जो हप्ता आहे तो अर्थसंकल्पाच्या आधीच वितरित झालेला आहे आणि ही जी तरतूद आहे ही पुढच्या महिन्यांपर्यंत आहे डिसेंबर महिन्यांमध्ये ज्या वेळेला ही जी केलेली तरतूद आहे या पलीकडे जर आपल्याला लाभासाठी तरतूद करावी लागली तर डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये ती निश्चितपणाने करण्यात येईल छत्तीस हजार कोटींची तरतूद जी आहे पहिले वर्षाचे तीन महिन्याची तरतूद ही आधीच उपलब्ध करून दिलेली आहे आता राहिले तुमचे नऊ महिने आणि मग त्याच्यानंतर डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये जर पुढच्या तीन महिन्यासाठी लागली तर त्या पद्धतीने ती पुरवणी मागण्यांमध्ये केली जात असते त्यामुळे या योजनेला यशस्वीरित्या राबवण्यासाठी जी काही तरतूद तरतुदीची गरज आहे दर महिन्याच्या लाभाकरिता ती या अर्थसंकल्पामध्ये झाली सुरू झाल्यापासून आतापर्यंत किती महिलांना किती महिलांनी स्वतःहून सोडलेल्या आहेत किंवा किती महिलांना वगळण्यात आलेल्या आहेत त्याचबरोबर इतर ज्या योजना आहेत म्हणजे निराधार योजना असेल किंवा इतर योजना या महिलांना या योजनेचा लाभ कशा पद्धतीने दिला जाणार जे टोटल रजिस्ट्रेशन विभागाकडे झालेलं होतं ते साधारणपणे दोन कोटी त्रेसष्ट लक्ष असं होतं पण हे जुलै ऑगस्ट महिन्यापासूनच होतं आणि जुलै ऑगस्ट महिन्यापासूनच स्क्रुटिनीची जी प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे आणि पात्र महिला ज्या आहेत लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या साधारणपणे दोन कोटी बावन्न लक्ष दोन कोटी त्रेपन्न लक्ष इतके त्या ठिकाणी असतात आधार सीडिंग ज्यांचे अकाउंट झालेले आहेत त्यांना दर महिन्याचा लाभ वितरित होत असतो नमो शेतकरी योजनेचा जे लाभ घेतात त्यांना नमो शेतकरीचे हजार आणि मग वरचे जे पाचशे आहेत ते त्या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या या तरतुदीतून मिळत असतात संजय गांधी निराधार योजनेच्या ज्या लाभार्थी आहेत त्यांना पंधराशेचा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेतूनच मिळत असतो त्याच्यामुळे या योजनेतून मिळण्याचं त्याच्यामध्ये काही कारण नाही या व्यतिरिक्त चार चाकी वाहन असणारी असतील किंवा जिल्हा स्तरावरून ज्या तक्रारी आम्हाला प्राप्त होतात त्या त्या पद्धतीनं ती योग्य ती कारवाई आहे ही केली जात असते आणि परत ज्यांनी आम्हाला या योजनेचा लाभ नकोय किंवा आम्ही या योजनेच्या लाभासाठी आता पात्र नाही आहोत असे जे अर्ज आहेत हे काही हजारांच्या संख्येमध्ये आहेत त्याच्यामुळे गेल्याही महिन्यात साधारणपणे दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये हा लाभ वितरित झालेला होता आणि यंदाच्याही महिन्यामध्ये साधारणपणे तितकाच आकडा आधार सीडिंग जसे जसे होत जातात त्यानुसार त्या पात्र भगिनींच्या जय महाराष्ट्र लाडक्या बहिणीनो लाडक्या बहिणीनो तुम्ही बघितलं असेल आपल्या आदिती तटकरे यांनी आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे महिला सक्षम होणार महाराष्ट्र समृद्ध होणार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी छत्तीस हजार कोटी रुपयाची तरणूद करण्यात आलेली आहे महाराष्ट्र सरकार तुमच्यासाठी अजून नवीन काही योजना घेऊन येणार आहेत ज्या महिलांना सक्षमीकरण बनवण्यात येणार आहे बघू शकता तुम्ही अजितदादांनी आज अर्थसंकल्प सादर केला त्यामध्ये लाडकी बहिणींना एकवीसशे रुपये दिले नाही कारण की सध्या महाराष्ट्राकडे पैसे नाही म्हणे म्हणून माझ्या लाडक्या बहिणींनो तुम्हाला डिसेंबर महिन्यात एकवीसशे रुपये होणार आहे तसेच तुम्ही बघू शकता महिलाच्या सक्षमीकरणात बालकांच्या पोषणाला चालना देण्यासाठी महिला व बालविकास विभागाला एकतीस हजार नऊशे सात कोटी रुपये ची निधी मिळालेली आहे तसेच अपंगांना मिळणारी निधी तशीच विधवांना मिळणारी निधी याबाबतीत पण त्यांना प्रश्न विचारण्यात आले व त्यांनी सांगितलं की ही निधी सुरळीतपणे त्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहे जसं नमो शेतकरी ज्या महिला असतील त्यांना फक्त पाचशे रुपये महाराष्ट्र सरकार देणार आहे आणि नमोचे पंधराशे रुप हजार रुपये मिळतात ते हजार रुपये ऐकून असे पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत अशा माझ्या लाडक्या बहिणींनो अशाच नवनवीन माहितीसाठी तुमच्या भावाच्या चॅनलला तुम्ही लाईक सबस्क्राईब कमेंट करायला अजिबात विसरत जाऊ नका राज्य अर्थसंकल्प एक दृष्टिकोन जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो लाईक आणि करायला अजिबात विसरू नका प्लीज सबस्क्राईब पण करून घ्या धन्यवाद